सांगलीत सध्या उलटसुलट व खऱ्या खोट्या बातम्या सोशल मीडियाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात पसरत असतात. अशा काळात वृत्तपत्रांची विश्वासार्हता आजही कायम आहे. वृत्तपत्राच्या माध्यमातून खऱ्या बातम्या पोहोचवण्याचं काम केलं जात आहे व या कामात तुमचा हातभार मोठा आहे, असे गौरवोद्गार मंजिरी सुधीरदादा गाडगीळ यांनी काढले. सांगली जिल्हा वृत्तपत्र विक्रेता एजंट असोसिएशनच्या वतीने सभासद वृत्तपत्र विक्रेत्यांना दीपावली बाजाराचे किट वाटप कार्यक्रमात त्या बोलत होत्या. सांगली जिल्हा वृत्तपत्र विक्रेता एजंट असोसिएशनच्या वतीने सभासद वर्गणीतून सभासदांच्यासाठी दीपावली किट वाटप योजनेचा शुभारंभ मंजिरी गाडगीळ यांच्या हस्ते करण्यात आलाय. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्र राज्य वृत्तपत्र विक्रेता संघटनेचे सरचिटणीस विकास सूर्यवंशी होते. वृत्तपत्र विक्रेत्यांच्या कुटुंबातील एक प्रतिनिधी म्हणून वासंती सूर्यवंशी उपस्थित होत्या. स्वागत सांगली जिल्हा वृत्तपत्र विक्रेता एजंट असोसिएशनचे अध्यक्ष दत्तात्रय सरगर यांनी केले. राज्य कार्यकारिणी सदस्य सचिन चोपडे यांनी प्रास्ताविक करताना दीपावली किट योजनेबाबत माहिती दिली. सांगली कुपवाड शहरासह सांगली विधानसभा मतदारसंघातील सर्व वृत्तपत्र विक्रेत्यांना याचा लाभ मिळतो असं स्पष्ट केले. वासंती सूर्यवंशी यांच्या हस्ते गाडगीळ यांचा सत्कार करण्यात आलाय. सौ गाडगीळ पुढे म्हणालेत, सर्वजण झोपेत असताना आम्ही लोक उठल्यानंतर असणारी वृत्तपत्र ही पहिली गरज पूर्ण करण्यासाठी तुम्ही वृत्तपत्र विक्रेते पहाटेपासून राबत असतात. पाऊस, थंडी, सण काहीही झालं तरी वृत्तपत्र नियमित पोहोचवण्याचं आपलं काम उत्साह, मेहनतीने व प्रामाणिकपणे करत असता. आपण संघटित असल्यानेच स्वतःचे भवन, हॉल उपलब्ध करू शकलात. वृत्तपत्र विक्रेते, कुटुंबातील महिला, त्याचे बचत गट यासाठी आवश्यक ती मदत करत राहू. विकास सूर्यवंशी म्हणालेत, वृत्तपत्र विक्रेत्यांची मर्यादित आर्थिक परिस्थितीचा विचार करून दरमहा वर्गणीतून दीपावली किट योजना राबवली जाते. एकत्रित बाजार खरेदी केल्याने कमी पैशात जास्त बाजार मिळतो. दीपावली दरम्यान बाजारासाठी मोठा खर्च होऊन व्यवसायात भांडवलाची होणारी अडचण येत नाही. संघटितपणास प्रोत्साहन मिळते. आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी नेहमीच विक्रेत्यांना पाठबळ, आधार दिलाय. दीपावली किटसारखी योजना सुरू राहण्यात सुधीरदादांच्या पाठबळाचं बळ आहे. मंजिरी वहिनींनी या कार्यक्रमास उपस्थित राहून सुधीरदादांची अनुपस्थिती भरून काढली. वृत्तपत्र विक्रेते व गाडगीळ परिवार हे नातं घट्ट आहे. राज्य संघटनेचे माजी संचालक, माजी कार्यकारिणी सदस्य मारुती नवलाई यांनी आभार मानताना सांगितले, संघटनेच्या माध्यमातून गेली अनेक वर्षे ही योजना सुरू आहे. आमदार गाडगीळ विविध माध्यमातून वृत्तपत्र विक्रेत्यांना बळ देत असतात. जिल्हा संघटनेचे सचिव विशाल रासनकर, सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्राचे अध्यक्ष दीपक वाघमारे, सांगली शहराध्यक्ष सागर घोरपडे, कृष्णा जामदार, बंडू आष्टेकर, समित मेहता, प्रकाश कुंभार, विनोद माने, तम्मा विजेरी, रमेश विजेरी, चैतन्य चोपडे, रमेश तांबडे, बाळू पाटील, विजय गिड्डे, संजय इंदुलकर, संजय देशपांडे, संतोष रोडे, राजू कुडवे, जावेद शेख, विशाल पवार, अक्षय जाधव आदींनी या कार्यक्रमाचं नियोजन केले. या कार्यक्रमास वृत्तपत्र विक्रेता संघटनेचे माजी अध्यक्ष दरिबा बंडगर, नारायण माळी, प्रताप दुधारे, प्रदीप आजगावकर यांच्यासह नागेश कोरे, श्रीकांत दुधाळ, दीपक सूर्यवंशी, गणेश कटगी, प्रभाकर माळी, प्रशांत साळुंके, ग्रामीण संघटनेचे चंद्रकांत जोशी, संदीप माळी, धनाजी सूर्यवंशी, संजय कुंभार, चिन्मय जोशी यांच्यासह सांगली, कुपवाड व परिसरातील सर्व वृत्तपत्र विक्रेते उपस्थित होते.
उभं राहून मनापासून आभार व्यक्त करताना मला खूप आनंद होतो आणि अभिमानी वाटतोय. दररोज पहाटे जेव्हा सगळे झोपेत असतात त्यावेळेला तुम्ही मात्र समाजाला माहिती, बातम्या आणि जागरूकता पोहोचवण्यासाठी मेहनत घेत असता. आम्ही अगदी उठल्या उठल्या आम्हाला पहिली गोष्ट काय लागते तर चहा आणि पेपर. आणि आजपर्यंत म्हणजे कधीच खंड पडत नाही. म्हणजे ह्याच्यावरनं समजतं की तुम्ही सगळे इतके व्यवस्थितरित्या काम करताय. कारण का प्रत्येक माणसाची जरूरतच आहे की पहिल्यांदा हातात उठल्या उठल्या पेपर पाहिजे आणि ते काम पुरवण्याचं महत्त्वाचं काम आज आपण सगळे करतात. म्हणजे तुम्ही खरं पडद्यामागचे लोक आहेत, म्हणजे लोकांना असं लक्षात पण येत नाही अरे आपला पेपर कोण टाकून गेलं. जसं नाटकामध्ये पडद्यामागची जे लोक असतात त्यांचं कधीच कौतुक होत नाही, पण तसंच तुमचं पण आहे. तुम्ही पडद्यामागे असता, आम्हाला माहिती पण नाही आमचा पेपरवाला कोण आहे. आज मला सगळे एकत्र बघायला मिळत आहेत, हे मला खूप आनंदाची गोष्ट आहे. आणि जसं थंडी असो, पाऊस असो, उन्हाची झळ असो, सगळे कुठलाही सण असो आणि कोणताही दिवस न चुकता तुम्ही वेळेवर वृत्तपत्र लोकांपर्यंत पोहोचवता. तुमचं शिस्तबद्ध आणि निष्ठेने केलेले काम खरंच कौतुकास्पद आहे. वृत्तपत्र हे केवळ बातम्यांचं माध्यम नाही आहे, हे तर जनतेला माहिती व समाजाशी जोडणारं मजबूत सेतू आहे. आता हल्ली तुम्ही बघताय डिजिटल युगामध्ये आपल्याला बातम्या विरुद्ध पण बघायला मिळतात आणि खऱ्या पण बघायला मिळतात आणि लोकांना लक्षात येत नाही की हे कुठल्या बातम्या खऱ्या धरायच्या. कारण का आता व्हॉट्सॲप आणि यूट्यूबवर आपण बघतो की एकच बातमी दोन्ही पद्धतीने मांडली जाते, त्यामुळे लोकांना कळत नाही. पण वृत्तपत्राचं जे विश्वासार्हता आहे ती अजूनही आहे. लोकांना जास्तीत जास्त खऱ्या बातम्या पोचवण्याचं काम आपण करत आहात आणि त्याच्यामध्ये तुमचा हातभार महत्त्वाचा आहे. तर आज या प्रसंगी मी तुमच्या प्रत्येकांना मनपूर्वक कौतुक करते आणि समाजातील तुमच्या भूमिकेला सलाम करते. तुमचा उत्साह, मेहनत आणि प्रामाणिकपणा असाच कायम राहो हीच माझी प्रार्थना आहे. धन्यवाद आणि सगळ्यांना दिवाळीच्या भरपूर शुभेच्छा. आता हे महत्त्वाचं काम जे आपण बघतोय की आपण दादांनी हे जे केलेलं आहे ते मला आत्ताच कळतं. बरेच वेळेला या गोष्टी मला बाहेरूनच कळतात, दादा कधी काय असं बोलत नाहीत की मी हे केलं, मी ते केलं. त्यामुळे मी जिथे जाते तिथे मला कळतं की खरंच दादा काय काम करतायत. तर चांगली गोष्ट आहे. म्हणजे दादांना हे जास्तीत जास्त कामाचं गवगवा करणं आवडत नाही, पण त्यांचं सतत शांतपूर्ण काम चालू असतं.